Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
संदर्भात
खरं तर महायुतीमधले दोन्ही सत्ताधारी पक्ष आहेत, ते फक्त सत्तेसाठी एकत्र आलेले आहेत, विचारासाठी नाही आहेत. कालच्या विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना माहिती होतं की आपण एकत्र आलो नाही किंवा आपल्याकडे जर आपण आर्थिक प्रबोधन लोक फोडले नाहीत तर आपल्याला विजय मिळणार नाही, म्हणून कालच्या तो निवडणुकीमध्ये त्यांनी एक विजय मिळवला असला तरी येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांची ताकद ही एकटे लढण्याची नाही आहे. त्यामुळे ते एकत्र येण्यासाठी प्रयत्न करत असतील, परंतु त्यांची ताकद आज महाराष्ट्रामध्ये राहिली नाही ही वस्तुस्थिती आहे.
साहेब, कणकवलीमध्ये एक बैठक म्हणजे शहर विकास आघाडी संदर्भात एक गुप्त बैठक झाल्याची समजते, म्हणजे त्याच्यामध्ये ठाकरे गट आणि शिंदे गट अशी शहर विकास आघाडीमध्ये म्हणजे नगराध्यक्ष पदासाठी संदेश पारकर यांचं नाव आघाडीवरती आहे, अशी कुठची बैठक झाली का, अशी काही चर्चा झाली आहे का?
नाही, खरं तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे सत्ताधारी पक्षातल्या कुठल्याही पक्षाशी युती करणार नाही आहेत. तर परंतु काही स्थानिक लोकांनी एकत्र येऊन या कणकवली नगरपंचायतीवर गेल्या सात आठ वर्षामध्ये ज्या पद्धतीने भ्रष्टाचार झाला आणि त्याच्या विरोधात लोक एकत्र येत आहेत आणि या संदर्भात जे शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे उमेदवार असतील, कार्यकर्ते असतील, त्यांच्या भावना जाणून घेऊन त्या वरिष्ठांच्या कानावर घालून आणि त्यानंतर त्या संदर्भातला शहर विकास आघाडी जायचं की उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवायची याचा विचार वरिष्ठ या ठिकाणी करतील आणि त्यांच्या भावना आम्ही कार्यकर्त्यांच्या वरिष्ठांमध्ये पोहोचू.
नारायण राणे असंही देखील म्हणतात की शिंदे आणि ठाकरे यांची युती जर कणकवलीमध्ये जर झाली शहर विकास आघाडीच्या माध्यमातून तर आम्ही सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीमध्ये आम्ही संबंध तोडू असं वक्तव्य केलं.
नाही, आम्ही कोणावर युती करले आणि तुम्हाला कोणी पक्षात घेतलं नाही युतीमध्ये. खरं तर तुम्ही आज या विभागाचे खासदार आहात, परंतु तुम्हाला जर तुमच्या राज्याचे प्रदेशाध्यक्ष आहेत तेच तुम्हाला न विचारता जर विशाल परब, राजन तेली यांना वेगळ्या पक्षात घेत असेल तर तुम्ही तुमच्या म्हणण्याला किंवा तुमच्या शब्दाला आता राज्याच्या राजकारणामध्ये किंमत राहिली नाही आणि त्यामुळे तुम्ही आता उगाच दोन जिल्ह्यामध्ये युती करू न करू ह्या संदर्भात तुम्ही न विधान केलेलं बरं, कारण तुम्ही डावलून सुद्धा विशाल परबांना काल भाजपमध्ये घेतलेलं आहे.
आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे बोलतात सत्ता मिळवण्याची दोघांनाही क्षमता नाही.
नाही, खरं तर सत्ता मिळवण्याची क्षमता होतीच म्हणून वेगवेगळे पक्ष फोडून आजचं सरकार राज्यामध्ये स्थापन केलेलं आहे. आज आपण बघितलं असाल की उद्धव बाळासाहेब ठाकरे हे काल पाच सहा दिवस दौरा शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्याचं काम करतायत आणि सरकारने जी मदत जाहीर केली ती मदत अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यापर्यंत पोहोचली नाहीत हे असं शेतकरी टाहो फोडून सांगतायत. खरं तर उद्धव साहेबांवर, राजसाहेबांवर टीका करण्यापेक्षा तुम्ही शेतकऱ्यांना कशी मदत मिळाली मिळेल याकडे तुम्ही बघितलं तर बरं होईल.
साहेब, जशी युती व्हावी की न व्हावी या संदर्भात संभ्रम असताना म्हणजे महायुतीमध्ये महाविकास आघाडीमध्ये काय तसंच कुठे स्वतंत्र तुम्ही लढणार आहात का, असं काय कुठे तुमची चर्चा बैठक वगैरे झाली काय?
नाही नाही आता या सत ज्या ज्या पक्षा नगरपालिकेमध्ये सत्ताधारी आहेत त्या सत्ताधाऱ्यांच्या विरोधात त्या त्याच ठिकाणचे सगळे पक्ष एकत्र येऊन ही निवडणूक लढवण्याचा प्रयत्न करत आहेत. आज महाविकास आघाडीमध्ये सुद्धा जे पक्ष आहेत त्या पक्षाला स्थानिक लोकांना या ठिकाणी युती संदर्भात सीट वाटप या संदर्भात धोरण ठरवून ते वरिष्ठांकडे दिल्यानंतर या संदर्भात निश्चित भूमिका होईल. आणि शिंदे आणि भाजपची युती होते की नाही, त्यांचे उमेदवार कुठे जात आहेत, ह्या सगळ्या गोष्टीमुळे आज काही निर्णय होऊ शकत नाही.
वेंगुर्ल्याचा विचार केला असता तर काँग्रेसने आपला उमेदवारी, नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा जाहीर केलाय. कुठेतरी आघाडीमध्ये बिघाडी आहे का?
नाही, काँग्रेसने त्यांच्या स्तरावर उमेदवार जाहीर केलेला आहे, परंतु अजूनही उमेदवारी अर्ज भरायला अजून वेळ आहे. आणि या संदर्भात आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे असतील, इतर पक्ष असतील आणि काँग्रेस एकत्र बसून त्या ठिकाणी एक उमेदवार देण्यासाठी प्रयत्न या ठिकाणी होईल.
कणकवली याच्यामध्ये कणकवली नगरपंचायत हद्दीमध्ये संदेश पारकर यांचं नाव पुढे होते नगराध्यक्षपदासाठी. ठाकरेकडे म्हणजे महाविकास आघाडीकडून त्यांचं नाव पुढे येत आहे का चर्चेत?
नाही, संदेश पारकर ह्या नगरपालिकेचे नगराध्यक्ष राहिलेले आहेत आणि त्यामुळे सगळ्यांचीच भूमिका आहे की संदेश पारकरांनी पुन्हा एकदा नगरपालिकेमध्ये राहावं आणि या शहरामध्ये जो भ्रष्टाचार बळकावला आहे तो भ्रष्टाचार दूर करावा अशी सगळ्या लोकांची धारणा आहे आणि त्या दृष्टीने लोकांनी संदेश पारकरचं नाव सुचवलं आहे.
असं
आता त्या संदर्भात ते काय निर्णय घेतील ते लवकरच कळेल आणि ते आपला निर्णय जाहीर करतील.
सिंधुदुर्गात ठाकरे शिंदे सेनेचे दोन आमदार आहेत, भाजपचा एक आमदार आहे. मात्र शिंदे सेना कुठेतरी युती व्हावी यासाठी आग्रही आहे. भाजप हे स्वबळाचा नारा देतोय.
नाही, खरं तर शिंदेंचे आमदार हे भाजपच्या ताकदीवर किंवा भाजपच्या ह्याच्यावरच निवडून आलेले आहेत. आज जरी शिंदेंच्या जी काय हवा शिंदेंचे कार्यकर्ते भरवत आहेत तशी शिंदेंची ही सूज आलेला पक्ष आहे, त्या पक्षाला कुठलंही भवितव्य नाही आणि त्यामुळे त्यांची युती किंवा हे या संदर्भात त्यांची भूमिका ते जाहीर करतील, परंतु आम्ही मात्र ज्या पद्धतीने सत्ताधाऱ्यांच्या विरोधात कसं लढता येईल यासाठी आमची आम्ही भूमिका जाहीर करू.
सिंधुदुर्गात नगरपंचायतच्या निवडणुका लागलेल्या आहेत. आगामी काळात जिल्हा परिषद पंचायत समितीच्या देखील निवडणुका लागतील. तुमचं भवितव्य कसं असेल, काय वाटतं तुम्हाला, किती उभारी मिळू शकते?
नाही नाही खरं तर आज आपण बघितलं असाल की सत्ताधारी पक्ष ज्या पद्धतीने विकासाच्या बाबतीत जे घोषणा केल्या होत्या त्या घोषणामध्ये कुठलाही निधी आणला नाही. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातले सगळे रस्ते खड्डेमय झालेले आहेत. जर्मनीला रोजगार देतो म्हणून सांगितलं तो रोजगार देऊ शकले नाहीत. मुंबई गोवा असून दे, हायवे असून देत, चिपी विमानतळ असू दे, हे सगळे प्रश्न अपुऱ्या अवस्थेत आहेत. आज शेतकऱ्यांची भाताची नुकसान भरपाई झाली त्या संदर्भात कोण बोलत नाही, आंबाबाजूचे पैसे आले नाही, यामुळे सगळ्याच्या विरोधात जनता आहे. त्यामुळे आम्हाला जनता आमच्या पाठीशी राहील असं आम्हाला निश्चित वाटतं आणि त्या दृष्टीने आमच्या आमचं पुढचं नियोजन सुरू आहे.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.